श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी आपल्या आजूबाजूला काही अशा शक्ती असतात ज्या आपल्याला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करत असतात तशीच एक शक्ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच तुम्ही आज हा व्हिडिओ पाहत आहात हा काही योगायोग नाही तर स्वामी समर्थ महाराजांच्या एका शक्तीने हा व्हिडिओ तुमच्या समोर आणला आहे कारण त्यांना तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे जन्म जे तुम्ही पुण्य केले त्याचे आता फळ तुम्हाला मिळणार आहे याचा सरळ अर्थ असा आहे की तुझ्या आयुष्यात काहीतरी आता मोठे चमत्कारिक आणि चांगले घडणार आहे जो हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल आणि मंत्र संपूर्ण ऐकेल त्याच्या जीवनात येत्या नऊ दिवसात एक अनपेक्षित आणि एक सुंदर असा दरवाजा उघडेल आणि हा मंत्र त्या दरवाजाचा पहिला संकेत आहे मंडळी आपण जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये असे काही प्रसंग येतात त्यावेळी आपण पूर्णपणे ढासळतो खचून जातो आपली शांती हरवून जाते आपण प्रचंड अस्वस्थ होतो धीर सुटतो आपलं डोकं काम करत नाही काय चांगलं काय करावं कुठं जावं कोणाला विचारावं कोणाचं मार्ग मार्गदर्शन घ्यावं हे काही कळत नाही आणि अशा वेळेला आपली ती परीक्षाच असते अशा वेळेस जर तुम्ही स्वामींचा धावा केला स्वामींना तुम्ही जर त्या संकटाबाबत सांगितलं तर मंडळी पर्याय हा नक्कीच निघणार आणि तुम्हाला मार्गदर्शन हे नक्कीच मिळणार आपण जीवनामध्ये प्रचंड कष्ट करतो प्रामाणिकपणे कष्ट करतो धडपडतो तडफडतो आणि तरीही गोष्टी आपल्याबाबत काही चुकीच्या घडतात आपण ज्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवतो तेच आपल्याला धोका देतात ज्या गोष्टींसाठी आपण अपार कष्ट करतो रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करतो त्या गोष्टी सहज हातातून निष्ठून जातात आणि मग मन असा विचार करू लागतं की हे सगळं माझ्यासोबतच का घडतंय परंतु मंडळी स्वामी हळूच कानात सांगत असतात की जिथे तू पूर्णपणे खचतो जिथे तू पूर्णपणे ढासळतो तुला काहीही सुचत नाही आणि तो पूर्णपणे जेव्हा थकून जातो तेव्हाच तर तू मला आठवतोस आणि मग तिथूनच सर्व माझा खेळ सुरू होतो बाळा कधी कधी स्वामी काही गोष्टी आपल्या आयुष्यातून दूर करतात आपण प्रचंड रागावतो स्वामींचा धावा करतो आणि स्वामींना विचारतो स्वामी आत्ताच तर कुठेतरी माझं चांगलं होत होतं आणि का हिरावून घेतलं तुम्हाला तो तुमच्यावर झालेला अन्याय वाटतो परंतु स्वामींच्या दृष्टीने ती शिक्षा नसते तर ती तुमची घेतलेली एक परीक्षा असते आणि ती एक तुमची तयारीच असते स्वामी काही गोष्टी दूर करतात कारण तू ज्या गोष्टींना धरून बसला आहेस त्यापेक्षा खूप मोठं सुंदर आणि मंगलमय तुला काहीतरी देण्याचं स्वामींची योजना असते तुला वाटतं माझंच काही राहून घेतलं मीच का दिसलो माझ्याच नशिबी हे सगळं का आलं पण स्वामी म्हणतात बाळा मी तुला सतर्क करतोय तुला काहीतरी मोठं घडवायचे जीवन हे पुस्तकासारखं आहे काही पानं खराब असतात काळी असतात म्हणून पुस्तक अखंड खराब नसतं तसेच आपल्या जीवनात काही दिवस संकटे आली म्हणून आपलं अख्खं आयुष्यच खराब नसतं दुःखाच्या काळात सर्वच जण एकटीच असतात दुःखात कोणी कोणाला नाही मदत करत बाळा दुःख हे एकट्यानेच सहन करायचे असते सुखाला तर सर्व साथीदार असतात परंतु स्वामी म्हणतात बाळा तुला एकटं सोडणं हा माझा मार्ग नाही मी फक्त तुझ्या आजूबाजूची गर्दी दूर केली आहे जेणेकरून मला तुझ्या आयुष्यात काही चांगलं घडवायचं आहे ते थेट घडवू शकेन लोक आज तुला नावे ठेवतील दोष देतील समजून घेणार नाहीत परंतु उद्या तेच लोक तुला वाकून सलाम करतील कारण बाळा मी जेव्हा द्यायला येतो तेव्हा तुला अर्धवट काहीच देत नाही जे काही देतो ते संपूर्ण देतो पूर्ण तुझे सर्व स्वप्न मी पूर्ण करतो आणि बाळा जर तुला वाटत असेल तुझी सर्व स्वप्न पूर्ण व्हावीत आणि मी तुझ्या पाठीशी उभा राहावा तर हा माझा एक मंत्र आहे तो संपूर्ण ऐक तर मंडळी हा तुम्हाला स्वामींनी दिलेला एक संकेत आहे आणि हा तुम्ही दुर्लक्षित करू नका संध्या नेहमी नेहमी समोर येत नाहीत ही संधी तुम्ही दुर्लक्षित करू नका मंत्र संपूर्ण ऐका तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ओम श्री अवधूता श्री स्वामी समर्था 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 ओम श्री अवधुता श्री स्वामी समर्था ओम श्री अवधूता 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 श्री स्वामी समर्था ओम श्री अवधुता श्री स्वामी समर्था ओम श्री अवधूता श्री स्वामी समर्था ओम श्री अवधूता श्री स्वामी समर्था